तर Dharashiv मध्ये तेरणा प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात येतोय. तेरणा प्रकल्पातून होत असलेल्या विसर्गामुळे तेरणा नदीच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. तेरणा प्रकल्पावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Appasaheb shelke यांनी.
दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसानं Dharashiv जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या ज्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. छोट्या मोठ्या नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आपण आहोत तेरणा नदीच्या काठावर. माझ्या पाठीमागच्या बाजूला जो बघू शकतात आपण तो आहे तेरणा प्रकल्प. पाऊस झाल्यामुळे तेरणा नदीतलं पाणी आहे ती पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काही गावांमध्ये प्रशासनाकडनं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. नदीच्या खालच्या बाजूला असलेल्या पाडोळी गावामध्ये कालच प्रशासनाकडनं काही लोकांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात आलेलं होतं आणि आज देखील आता पुढच्या दोन दिवसात जर पावसाचा जोर वाढला तर आणखी काही गावांना याचा धोका पोहोचू शकतो. या नदीपात्राच्या नदीच्या प्रवाहावर असणारे काही पूल पाण्याखाली गेल्यामुळे तिथं वाहतूक व्यवस्था देखील विस्कळीत झालेली पाहायला मिळाली होती. तर जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रमुख नद्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये अशीच परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे नदीकाठी असणारे शेतशिवाराचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. Appasaheb shelke, Abp majha, Dharashiv.